वंदे मातरम, मी Azad Pawar. तर सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टमध्ये फरक काय आहे? आपण सर्व यांना सारखंच समजतो, कारण सव्वीस जानेवारीला पण झेंडा फडकवतात आणि पंधरा ऑगस्टला पण. पण पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर प्रधानमंत्रीच्या हाताने Tiranga फडकवला जातो, तर सव्वीस जानेवारीला राजपथच्या ठिकाणी राष्ट्रपतीद्वारे झेंडा फडकवला जातो. तर पहिला प्रजासत्ताक दिन कधी साजरा झाला हे सर्व जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, तर बघत राहा. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जर संविधान तयार झालं होतं, तर मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू का झालं? एवढं दोन महिने उशीर का झाला? तर त्यामागची स्टोरी सुरू होते ती एकोणीसशे एकोणतीसला. तर एकोणीसशे एकोणतीसमध्ये सुरू असतं ते लाहोर अधिवेशन. या लाहोर अधिवेशनचे अध्यक्ष असतात ते पंडित जवाहरलाल नेहरू. तुम्हाला माहिती आहे की काँग्रेसचं दरवर्षी अधिवेशन व्हायचं, म्हणजे वर्षाला एक मीटिंग असायची, ती वर्षाच्या शेवटच्या महिन्यात जी मीटिंग व्हायची त्यालाच अधिवेशन म्हणायचे. यावेळेस पण एकोणीसशे एकोणतीसला डिसेंबर महिन्यात अधिवेशन चालू असतं. ते अधिवेशन असतं लाहोरमध्ये, त्यामुळे त्याला लाहोर अधिवेशन असं म्हणतात. तर या लाहोर अधिवेशनमध्ये पंडित जवाहरलाल अध्यक्ष असतात म्हणून त्यांनी घोषणा करतात की आता बस झालं या इंग्रजांचं, यांचं आपण खूप सहन केलं, यांच्याशी आपण आता एक इंच बी जमिनीचा समझोता करणार नाही आणि प्रत्येक भारतीयाला जागरूक व्हावं लागेल, आता इंग्रजांशी लढावं लागेल अशी घोषणा करतात. तर याच डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू घोषणा करतात की आम्ही पुढच्या महिन्याच्या शेवटच्या रविवारी Tiranga झेंडा रावी नदीच्या किनारी फडकवू आणि स्वाधीनता दिवस तेव्हापासून साजरा करायला सुरुवात करू. आम्ही इंग्रजांच्या अधीन राहणार नाही, आम्ही स्वाधीन राहू तेव्हापासून, असं पंडित जवाहरलाल नेहरू घोषणा करतात. आणि Tiranga मग ती तारीख येते ती बघा, मी एकोणीसशे तीसचा कॅलेंडर आणलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकतात की पुढचा जो शेवटचा संडे येतो पुढच्या महिन्याचा, त्या तिथे तारीख येते ती सव्वीस जानेवारी येते शेवटच्या रविवारी. म्हणून सव्वीस जानेवारी आपण तेव्हापासून प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. तर याच रविवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला आपण पहिला स्वाधीनता दिवस साजरा केला आणि तसंच दरवर्षी आपण साजरा करायला सुरुवात केली. तसंच आपण एकोणीसशे एकतीसला पण केला, एकोणीसशे बत्तीसला पण केला, एकोणीसशे सत्तेचाळीसला पण केला, ज्या वेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पण आपण साजरा केला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला पण आपण स्वाधीनता दिवस साजरा केला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला तयार होतं ते भारतीय संविधान आणि याच वर्षी पहिल्या महिन्यात जानेवारीला सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला आपण स्वाधीनता दिवस साजरा केला होता. मग पुढचा स्वाधीनता दिवस कधी येईल? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान तयार झालेलं होतं. तर मग इथे गाडी फसल्यामुळे बघा की कारण जेव्हापासून एकोणीसशे तीस पासून आपण स्वाधीनता दिवस साजरा करत होतो, तिथे काय म्हटलंय की आपण स्वतःच्या अधीन आहोत, पण संविधान लागू होणार तेव्हापासून संविधान काय म्हणेल की तुम्ही माझ्या अधीन याल, कारण संविधानच तुम्हाला अधिकार देतं ना तुम्ही काय करावं आणि काय नाही करावं.
तर अशा याच्यात संविधानकर्ते सुचवतात की मग तुम्ही काय करू शकतात, कारण की सव्वीस जानेवारीचा इतिहास पण वीस वर्षाचा इतिहास आहे, कारण त्याच्याशी स्वातंत्र्य सेनानी आपल्या क्रांतिकारींचा इतिहास जोडलेला आहे, प्रत्येक भारतीय त्याच्याशी जोडला गेलेला आहे, तर याचं पण महत्त्व कमी नाही. त्यामुळे संविधानकर्ते सुचवतात की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण संविधान दिन म्हणून साजरा करू आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला दोन महिन्यानंतर पुढच्या वर्षी आपण प्रजासत्ताक दिन आणि त्याच दिवशी संविधान पण लागू करू आणि प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करायला सुरुवात करू. ही त्यामागची स्टोरी होती. तर अशा प्रत्येक सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनी आपण राज्यघटनेप्रती आदर व्यक्त करतो आणि राजपथावर परेड होतात, विविध राज्यांच्या झाकिया येतात, इंडिया गेटच्या इथे तिरंगा फडकवला जातो, इथे हत्यारांचे प्रदर्शन होते, मग मिसाईल, टँक, तोफा, नवीन नवीन जे आविष्कार केले तेच शो केले जातात. भारताकडे किती शक्ती आहे ती एक प्रकारे प्रदर्शित केली जाते आणि याला शक्ती प्रदर्शन म्हणतो आपण भारताचे. प्रत्येक प्रजासत्ताक दिनी आपण एक प्रमुख अतिथी बोलवतो. तर यावेळेचे प्रमुख अतिथी आहेत ते इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहेत प्रबोवो सुबियांतो, हे त्यांना आपण बोलवलेलं आहे यावेळेस आणि ते आपल्याशी डील पण करणार आहेत, जी ब्रह्मोस मिसाईल आहे आपली ती घेणार आहेत. तर मग याच दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते खूप पुरस्कार पण दिले जातात, जसं ते पद्मविभूषण, पद्मभूषण तुम्ही ऐकलेलेच असाल. आणि तुम्ही प्रश्न विचाराल की सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती का बरं तिरंगा फडकवतात आणि पंधरा ऑगस्टला प्रधानमंत्री का? तर राष्ट्रपती हा एक संविधानिक प्रमुख असतो आणि प्रधानमंत्री हा राजनैतिक प्रमुख आहे. आणि याच्या मागचे अजून एक कारण आहे, कारण सव्वीस जानेवारीला इंडिया गेटच्या राजपथवर जो तिरंगा फडकवला जातो तो राष्ट्रपतींच्या हस्ते असतो, कारण संविधानिक प्रमुख असल्यामुळे. आणि राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक पण आहेत. आणि जे पंधरा ऑगस्टला आपण तिरंगा फडकवतो तो कारण स्वातंत्र्य मिळाला होता आपला पंधरा ऑगस्टला आणि लाल किल्ल्यावर आपण झेंडा फडकवला होता, त्यामुळे राजनैतिक प्रमुख पण असताना प्रधानमंत्री तिथे पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवतात आणि स्वातंत्र्य दिवस साजरा करतात पंधरा ऑगस्टला. आणि सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. असं आहे त्यामागची स्टोरी. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर येत जा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. जय हिंद, वंदे मातरम, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.